AVP मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. एक तर तू राहशील, एक तर मी राहील, इथून सुरुवात झाली ते महाराष्ट्राच्या राजकारणाची. uddhav thakare यांनी आपल्या भाषणाच्या माध्यमातून बोलत असताना कार्यकर्ता मेळाव्यात बोललेत आणि त्यांनी थेट devendr fadanvis यांनाच इशारा दिला, एक तर तू राहशील, एक तर मी राहील. वाद, प्रतिवाद, विरोध, टीका, टिप्पणी हा जरी राजकारणाचा गुणधर्म असला तरी आज ज्या पद्धतीनं राजकारण होत आहे त्या राजकारणाच्या पार्श्वभूमीवर बोलायचं जर झालं तर नेत्यांच्या टीका करण्याच्या पद्धती कुठपर्यंत चालल्या हा महत्त्वाचा विषय आहे. आता त्यांनी ज्या पद्धतीनं म्हटलं एकतर तू राहशील एकतर मी राहील, याचा अर्थ असा होत नाही की ते त्यांनी त्यांना धमकी दिली असेल किंवा, पण त्यांचा म्हणायचा मूळ उद्देश हा होता की राजकारणामध्ये राजकारण करत असताना ज्या पद्धतीनं आपण एकामेकावर टीका करतो, एकमेकांवर टीका केल्यानंतर ज्या पद्धतीनं षडयंत्र रचल्या जातात, त्या पद्धतीनं जेव्हा माणसाला नाहक त्रासाला सामोरं जावं लागते त्यावेळेस मग कुठंतरी माणूस आक्रमक होतो आणि मग असे उद्गार निघतात. म्हणजे या शब्दांवरून आपण लक्षात घेतलं पाहिजे की महाराष्ट्राच्या राजकारणात कशा पद्धतीनं राजकारण चालू आहे. शिंदे गट शिवसेनेला सोडून गेला आणि devendr fadanvis यांनी सरकार स्थापन केलं. मुद्दा असा आहे की ज्या पद्धतीनं गेल्या काही दिवसात बातम्या येत आहेत त्यामध्ये असं सुद्धा आपण बघितलं की devendr fadanvis महाराष्ट्राच्या राजकारणात ज्या पद्धतीनं आपण बघत आहोत त्या पद्धतीनं आपल्या लक्षात येत असेल की एवढं टोकाचे निर्णय, एवढ्या टोकाच्या भूमिका प्रत्येक पक्षाकडून घेत जाणं, प्रत्येक नेत्याचं दुसऱ्या नेत्याबद्दलचं मत, ज्या पद्धतीनं टीका केली जाते, ज्या पद्धतीनं नेत्यांवर आरोप केल्या जातात आणि ज्या पद्धतीनं त्यांना क्लीन चिट दिल्या जाते. म्हणजे आता chitra wagh आणि राष्ट्रवादी पक्षाच्या Vidya chavan, म्हणजे ज्या पद्धतीनं आज राष्ट्रवादी congress पक्षाच्या Vidya chavan असतील आणि chitra wagh असतील यांच्यातलं जे वॉर चालू आहेत ते आज आपण बातम्यांच्या माध्यमातून बघू शकतो. त्यानंतर devendr fadanvis आणि uddhav thakare यांच्यातले वॉर सुद्धा आपण न्यूजच्या माध्यमातून बघू शकतो. devendr fadanvis, ekanath shinde यांच्या बद्दलचं आपण बघू शकतो, किंवा nitesh Rane असतील, त्यांचे स्टेटमेंट आपण बघू शकतो. Rohit pawar असतील यांचे स्टेटमेंट आपण बघू शकतो. संजय राऊत आणि ज्या पद्धतीनं महाराष्ट्र नवनिर्माण सेना यांच्यामधले जे वाद असतील ते सुद्धा आपण बघू शकतो. एकंदरीत सर्वच पक्षाचे नेते, सर्वच नेते यांचे ज्या टीका, यांचे एकमेकांवरचे आरोप, ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला दिसत असल्या तरी कुठंतरी पार्श्वभूमी जर बघायची झाली तर मग राष्ट्रवादी congress पक्षावर जे आरोप भाजपाकडून केले गेले होते किंवा शिवसेना महाविकास आघाडीमध्ये होती तेव्हा ekanath shinde यांच्या आमदारांचा जो गट आहे त्यांच्या काही आमदारांवरती ज्या टीका केल्या गेल्या होत्या किंवा आरोप लागले होते त्याचं काय झालं हे सुद्धा महत्त्वाचा प्रश्न आहे. किंवा भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून ज्या पद्धतीनं आज महायुती तयार करण्यात आली तर त्या महायुतीत आलेले जे नेते आहेत त्यांच्यावरचे जे आरोप होते त्याचं काय झालं हे सुद्धा बघण्यासारखं आहे. म्हणजे कुठेतरी राजकारणात सत्ता स्थापन करणे हे अंतिम ध्येय ठेवून ज्या पद्धतीने आज राजकीय पक्ष काम करत आहेत हे खरंच महाराष्ट्राच्या संस्कृतीच्या माध्यमातून न शोभण्यासारखं आहे. कुठेतरी सारासार विचार करून सर्व गोष्टीचा एक नैतिक विचार हा राजकीय पक्षाचा असला पाहिजे. किंवा यापुढे जाऊन मी असं म्हणेल की निवडणूक आयोगाकडून या सगळ्या गोष्टींसाठी कुठेतरी प्रतिबंध लावला गेला पाहिजे किंवा निवडणूक आयोगाकडून कुठेतरी काहीतरी मर्यादा राखून दिल्या पाहिजेत. म्हणजे मग नेत्यांचे स्टेटमेंट असतील, त्यानंतर कार्यकर्त्यांचा उद्रेक असेल, ह्या गोष्टीला कुठेतरी आळा बसू शकतो. नाहीतर काय की ज्या पद्धतीनं आपण बघतो की जी गुन्हेगारी भाषा असते, जे गुन्हेगारी वागणूक असते, त्या पद्धतीने जर राजकीय नेत्यांच्याच वागणुका जात असतील किंवा स्टेटमेंट येत असतील तर मग कुठंतरी महाराष्ट्राला चिंतेत पाडणारा हा विषय होत आहे असं मला या निमित्तानं वाटते. म्हणून कुठेतरी निवडणूक आयोगाकडून सुद्धा या सगळ्या गोष्टीवर प्रतिबंध लागला पाहिजे. टीका कुठपर्यंत करायची, कशी करायची किंवा नेत्यांनी काही मर्यादित राहावं या सगळ्या संदर्भात कुठेतरी विचार करण्याची वेळ आज आलेली आहे, एवढंच मी सांगेल. धन्यवाद.